नमस्ते.
नमस्कार नमस्कार. दीपक शेट, आपल्याकडे चार एकर मका आहे.
बर.
ती पावसाच्या या वाऱ्यामुळे पडली.
बर.
तिची आता मक्याची कणसं काढून मक्याची हा कणसे फोडून घ्यायचे आणि मक्काच्या चाऱ्याला मल्चर करायचं, म्हणजे कुट बारीक करायची, कुट्टी करायची.
कणसं खोडून घ्यायची मक्याची, कुटी करायची त्याची.
तीच केलेली कुट्टी ती कुजली पाहिजे. कमीत कमी आपल्याला महिना एक त्या रानात आपल्याला करायचे कांदे.
त्या रानात काय करायचं आपल्याला? म्हणजे आपल्याकडे दीड ते पावणे दोन महिने, दोन महिने वेळ आहे आणि त्या दोन महिन्यामध्ये त्याचं कंपोस्टिंग झालं पाहिजे
दे महिन्या बाकी आहे शिल्लक, हो. ते झालं पाहिजे, हो. असं काही आहे का?
आहे ना. विचारलेला प्रश्न अतिशय योग्य आणि गरज जर पाहिली आत्ताची, त्या अनुषंगाने मका आहे, मक्याचे कणस कट करायचे. मका ऑलरेडी पडलेली आहे आपली आत्ता, आणि मग त्याच्यावर मल्चर मारायचं आणि मग मल्चर मारल्यानंतर जी कुटी तयार होईल ती कांदा लागवडीपर्यंत त्याचं कंपोस्टिंग झालं पाहिजे.
पडलेली मल्चर मग कुट्टी तयार सडली कुजली पाहिजे, कंपोस्टिंग झालं पाहिजे.
तर यासाठी आपल्याला करायचं आहे, कुटी केल्यानंतर त्याच्यावर तुम्ही डायरेक्ट नांगरट करणार मग, बरोबर.
नांगरट करणं
नांगरट करण्यापूर्वी त्या रानामध्ये प्रति एकरासाठी एक गोणी युरिया आणि दोन बॅग स्पीड कंपोस्टच्या एकत्र करून त्या कुट मक्याच्या कुटी केलेल्या चाऱ्यावर आपल्याला एक सारख्या प्रमाणात फुकायचं आणि खोल नांगरट करायची. हे केल्यामुळे जो मक्याचा जो चारा आहे याचं पुढील तीस पस्तीस चाळीस दिवसामध्ये एक कंपोस्ट खत तयार होईल आणि चांगल्या पद्धतीनं ते कुजेल आणि त्याचा निश्चित फायदा पुढं कांद्याच्या लागवडीनंतर कांदा पिकाला होईल.
कांद्याला.